वामन म्हात्रे प्रतिष्ठानतर्फे साखर, रवा, मैदा वाटप. परिसरातल्या नागरिकांसाठी दिवाळी गोड जावी याकरता हा उपक्रम गेल्या 5 वर्षापासून राबविण्यात येत आहे. यावेळेस शिवसेनेच्या माध्यमातून डोंबिवली पश्चिमेच्या नागरिकांनी सर्वसामान्यांना रवा, मैदा, साखर मिळणार आहे. त्यामुळे परिसरातल्या सर्वसामान्य नागरिकांनी जवळजवळ 10,000 लोकांनी याचा फायदा घेतला आहे आणि सर्वांची दिवाळी गोड व्हावी याकरता शिवसेनेने हा प्रयत्न केला आहे. Report, Dombivli Fast.
तुम्ही बघितलं असेल, गरीबाचा वाडा, देवीचा वाडा, कुंभारपाडा, गणेशनगर येथे वामन म्हात्रे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सन्माननीय गोरख उर्फ बाला म्हात्रे, कविता गोरख म्हात्रे, सन्माननीय माझे सहकारी, माझे मित्र बंडूशेठ पाटील, संदेश बंडूशेठ पाटील, विकास गजानन म्हात्रे आणि कविता विकास म्हात्रे यांच्या माध्यमातून इथल्या लोकांची दिवाळी गोड जावी याच्यासाठी आजचा हा प्रोग्राम, हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. आणि सतत वामन म्हात्रे प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाचवं वर्ष आहे आणि सतत ते नेहमी कुठल्या ना कुठल्या प्रकारचा कार्यक्रम राबवून माझ्या गोरगरीब जनतेला कशी मदत होईल, कसा सहकार्य होईल, त्याप्रमाणे सतत आमचा गोरख म्हात्रे, आपला बंडूशेठ पाटील हे सतत नेहमी लोकांची असे निगडीत प्रश्न सोडवत असतात. मी मनापासून या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन, आभार मानेन.
आजचं नियोजन आहे वामन म्हात्रे साहेब प्रतिष्ठान मित्रमंडळ गेले 5 वर्षे हा कार्यक्रम रवा, मैदा आणि साखर 1 रुपया नामात्रनी प्रत्येक वर्षी वाटप करत आहे. ही दिवाळी गोड करत आहे. याच्यामध्ये सर्व गरिबाचा वाडा, उमेशनगर, काही प्रमाणात राजीवनगर किंवा इतर परिसर आमचा आहे हा. त्या परिसरामध्ये सर्व लोक, नागरिक, महिला बहिणी लाभ घेतात. त्याचप्रमाणे मला वाटतं लकी ड्रॉ देखील बहिणींना आम्ही ठेवलेला आहे आणि हा मला वाटतं 5 वर्ष 500 महिलांना आपण, 500 भावांना देखील लकी ड्रॉ आपण ठेवलेला आहे. वामन म्हात्रे प्रतिष्ठान हा गेले 5 वर्षापासून हा कार्यक्रम राबवत आहे. या कार्यक्रमाकरता सर्वच जण, त्यांचे बंधू बाळाशेठ असेल, त्यांचे छोकरा अनमोल असेल, तसेच संदेशजी पाटील साहेब असतील, तसेच आमच्या ताई गुलाबताई, माजी नगरसेवक असतील, तसेच रसिका ताई देखील असती, अशी सर्वही मंडळी या परिसरातली सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम राबवतात. कारण हा कार्यक्रम दिवाळी गोड करण्याकरता एकत्रित करीत असतात. त्याकरता ह्या वामन म्हात्रे प्रतिष्ठानचं जेवढा आभार मानतो तेवढं थोडकं आहे. मी पुन्हा पुन्हा असाच कार्यक्रम राबवत राहावा ही अशी सर्व वामन म्हात्रे शेठ यांच्या प्रतिष्ठान मंडळाला विनंती करतो आणि नागरिकांना लाभ द्यावा ही विनंती करतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, जे माजी मुख्यमंत्री आहेत, पूर्वी मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या प्रेरणेने आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या कार्याने या सगळ्या कार्यक्रम आम्ही आखत आहोत. वामन म्हात्रे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सलग पाचवा वर्ष आहे. आम्ही लोक आमच्या सगळ्या नागरिकांना, आमच्या बहिणींना, आमच्या भावांना दिवाळी गोड कशी करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. पण ह्या वेळेस त्यांचा आनंद आम्हाला दुगणित करता आला की ह्या वर्षीचा जो रवा, मैदा आणि साखर आम्ही 1 रुपया प्रति किलोने वाटप करण्याचं ठरवलं होतं. परंतु त्यात करण्याकरता आमचे स्थानिक ज्येष्ठ नगरसेवक विकासजी म्हात्रे साहेब, बंडूशेठ पाटील साहेब, संदेशजी पाटील, अनमोल म्हात्रे, मी, आम्ही सर्वांनी असं ठरवलं की 1 रुपया पण यावेळी घ्यायचा नाही आपल्याला. ज्या सगळ्या माता बहिणी भगिनी आणि ज्यांना गरज आहे, खरोखर आज तुम्ही बघत असाल पैसेवाले लोक लाईनला राहणार नाहीत, आम्ही त्यांची तुलना करणार नाही, परंतु ती वस्तुस्थिती आहे आणि यांना आज दिवाळी त्यांची गोड होण्यामध्ये आमचा सर्वांचा आनंद देखील द्विगुणित झालेला आहे. हीच खरी आमची दिवाळी आहे. ह्या माध्यमातून आमचा कमीत कमी 10,000 लोकांनी तरी फायदा घ्यावा त्या उद्देशाने आम्ही सगळं कार्यक्रम आखलेला आहे आणि 10,000चा आकडा यावेळेस नक्कीच पार पडेल.
लोकांनी याचा फायदा घेतला?
महिलांसाठी आणि पुरुषांसाठी देखील आपण लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
यावेळेस आम्ही विकास शेठ म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, बंडू शेठ म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक नवीन एक केलेलं आहे की ज्या ह्या करत असताना आमच्या ज्या भगिनी आहेत ह्या 3-3 2-2 तास उभं लाईनीमध्ये उभं राहतात. मग आता त्यांच्यासाठी पण काय करायला पाहिजे ना आपल्याला. तर नुसतं रवा मैदा दिलं म्हणजे आपली जबाबदारी झाली अशी नाही. मग अशा 1000 बहिणींचा आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून सन्मानित करणार आहेत. मग आता महिला भगिनींना जर सन्मानित करत असतं तर आमच्या भावांना कशाला साईडला करायचं ना? तर भावांचा देखील त्याच्यामध्ये विचार केलेला आहे आणि 500 भावांना देखील आम्ही त्या माध्यमातून लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांना देखील यशस्वी सन्मान करणार आहोत की जेणेकरून त्यांना देखील ह्या कार्यक्रमात सहभाग घेतल्याचा आनंद व्यक्त करता येईल.